गरमा गरम दूध. ढोस मग तूच. ऐ सासलडे, पहिलेच का झक मारा दूध गरम करायला लावलं का मला? असं बोलशील का तू माया मायला? ऐ, तुम्ही बी जास्त शिल्लकचा शानपणा नका करू, नाही तर का चापटीत खाली पाडीन तुम्हाला बी. कवा तू तर गुंडीन झाली आमच्या घरातली गुंडीन. मी काय म्हणून राहिलो, बोलून काय फायदा एकूण एक येईल. डायरेक्ट लुचालाच्या करा ना, भांडणं करा, मग पाहायला बी मजा येईन.
करय खेकड्या, तू आमच्या घरात भांडणं लावून द्यायला का?
म्या थोडी भांडणं लावून दिले, मी यायच्या आधी चालू होता पिक्चर.
तोयामुळेच उराला यो सगळा तमाशा.
हे मस्त आहे तुमचं, करके गया गाव आणि आया शामराव पे नाव. म्हणजे प्रेम तुमच्या पोरानं केलं, लफडं तुमच्या पोरानं केलं, लगन त्यानं केलं आणि नाव मायावर घेऊन राहिले का? आधी आपल्या घरातला आवरा, मग लोकायला बोला.
थांब रे, तोयावर बी दिवस येईन ना, मग दाखवीन मी तुला.
मयावर नाही येत असे दिवस. मला अरेंज मॅरेज करणे, हुंडा घेणे, भांडे घेणे, कूलर, सोफा सेट, कपाट, टीव्ही.